तर खासदार निलेश लंके हे गडकिल्ले संवर्धनाची मोहीम राबवत आहेत. खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही मोहीम सुरू आहे. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गडकिल्ले संवर्धनाची मोहीम आजपासून सुरू झाली आहे.
छत्रपती शिवरायांची तिथीनुसार जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व शिवभक्तांनी एक निर्धार केलेला आहे, एक मनोदय केलेला आहे की आपल्या प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी छत्रपती शिवरायांसाठी, छत्रपती शिवरायांच्या गड किल्ले संवर्धनासाठी, छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यावरील स्वच्छता मोहिमेसाठी द्यायचा आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने शुभारंभ या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेला आहे.
ते फार लक्ष देऊ नका अशा लोकांकडे. मला वाटतं काही लो- ज्यांना त्या लोकांच्या बाबतीमध्ये म्हणजे बोलणंही संयुक्तिक नाही आहे. त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावर काय ते बोलले, काय बोलले, त्यांनी काय बोलावं त्याचा प्रश्न आहे. त्याबद्दल मी प्रतिक्रिया देणं म्हणजे त्याच्या त्या मती काय क्षुल्लक कारणासाठी प्रतिक्रिया देणं योग्य नाही आहे.